Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.
तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलंच होतं की आज परत आपण कोणता झेंडा घेऊ हाती यावरच पुढे बोलणार आहोत. काल जो आपला हा व्हिडिओ होता त्याची लिंक ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल, ज्यावरून तुम्हाला आपल्या कालच्या ज्या व्हिडिओ होता त्याच्या विषयाच्या बाबतीत कल्पना येईल. मी थोडीशी प्रस्तावना करतो. मागच्या दोन अडीच वर्षापूर्वी जे महाराष्ट्रात एक फार मोठं राजकीय स्थित्यंतर घडलं आणि त्या प्रचंड उलथापालथीमध्ये शिवसेनेचे दोन गट पडले. एक shivsena जी आहे ती एकनाथ शिंदेबरोबर, ज्याला आता सध्या मूळ shivsena म्हणली जाते, आणि दुसरं जे आहे ते uddhavthackeray साहेबांचा उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट. तीच गट राष्ट्रवादी काँग्रेसची देखील झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन भाग पडले. तर ह्या सगळ्यामुळे मतदारामध्ये आणि शिवसैनिक, सामान्य शिवसैनिकामध्ये एक संभ्रम निर्माण झाला आणि त्यामुळे आपण आपलं शीर्षक ठेवलं होतं की कोणता झेंडा घेऊ हाती. ह्याच कार्यक्रमाच्या बाबतीत पुढे चर्चा करण्यासाठी आज आपल्याबरोबर जे या चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत त्यांची मी थोडक्यात ओळख करून देतो. तर इसवी सन दोन हजार मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जी महानगरपालिकेची निवडणूक होती त्या निवडणुकीत समर्थनगर वार्डातून एक अतिशय तरुण उमेदवार shivsena तर्फे उभा राहिला आणि त्यावेळेसचे जे बलाढ्य नेता छत्रपती संभाजीनगरमधले अतुल सावे यांचा त्यांनी पराभव करून सगळ्यांना एक आश्चर्याचा धक्का दिला होता. त्यानंतर त्याच निष्ठेने shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आहेत त्यांच्याबरोबर राहून आणि आताचा जो shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे त्याबरोबर ते निष्ठेने राहिले आणि त्यांचं कार्य त्यांच्याबरोबर चालू ठेवलं आणि आता सध्या ते छत्रपती संभाजीनगर इथे उपजिल्हा प्रमुख या पदावर कार्यरत आहेत. जे छत्रपती संभाजीनगरचे आपले प्रेक्षक आहेत त्यांनी नक्कीच ओळखलं असेल मी कोणाबद्दल बोलतोय. अगदी बरोबर ओळखलेत मित्रांनो. आज आपल्याबरोबर आहेत संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरवरून आनंद तांदूळवाडीकर साहेब. नमस्कार आणि जय maharashtra.
जय maharashtra नितीन, कसे आहात आपण?
जय maharashtra. अगदी व्यवस्थित. मला बिलकुल माहिती आहे की सध्या ही जी प्रचाराची रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये तुम्ही अगदी व्यस्त असताल, त्यातल्या त्यात तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे पहिल्यांदा मी आभार मानतो. आम्हाला जे सांगायचं होतं, कालचा जो आपला कार्यक्रम झाला होता कोणता झेंडा घेऊ हाती, त्याच संदर्भात आपण पुढे बोलायचं होतं आणि एक शिवसैनिक म्हणून तुमच्याकडून आम्हाला काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत की हे जे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची हे जे एक अभेद्य युती होती, ज्या युतीचं सगळ्या पूर्ण भारतामध्ये जे आहे ते उदाहरण दिलं जायचं आणि बाळासाहेब ठाकरे प्रमोद महाजन साहेब, अटल बिहारी वाजपेयी साहेब ह्या सगळ्यांनी मिळून जे खतपाणी घालून जी ही एक युती उभी केली होती, तर असं काय नेमकं कारण झालं की या युतीमध्ये एवढा बेबनाव निर्माण झाला आणि त्याची परिणिती भारतीय जनता पार्टी आणि shivsena या दोघांना एकमेकांपासून वेगळे करण्यात झाली?
नक्कीच नितीन, सर्वप्रथम मी हे क्लिअर करू इच्छितो की शिवसैनिक जो आहे हा संभ्रमात अजिबात नाही.
हो,
जे पक्ष फुटून जे गेलेले लोक आहेत ते कोणी आमदार आहेत, कोणी खासदार आहेत, हातावर बोट बोटावर मोजण्या इतके लोक पक्षातले पदाधिकारी तिकडे गेलेले आहेत.
बर
त्यामुळे शिवसैनिक हा संभ्रमात अजिबातच नाहीये. shivsena आणि ठाकरे हे नातं पूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय आणि यापुढेही पाहत राहणार आहे, त्यामुळे हा प्रश्नच नाही.
बरं,
फक्त जे दोन हजार एकोणीसचं जर आपण इलेक्शन पाहिलं
हो,
तर आज जी फूट झालेली आहे त्याचं मूळ कारण म्हणजे फडणवीस साहेब आहे.
बर,
कारण जर आपण दोन हजार एकोणीसला जर पाहिलं तर ते मुख्यमंत्री होते, उद्धव ठाकरे साहेब आमचे पक्षप्रमुख होते.
हो,
निवडणुकीपूर्वी एकाच नाण्याच्या दोन बाजू असं ते दोघंही एकजुटीने फिरत होते. मग निकाल लागल्यानंतर नेमकं काय झालं की हे सगळं फूट पडली.
करेक्ट, बरोबर.
तर भाजपचा जर आपण इतिहास पाहिला तर त्यांच्याबरोबर ज्या ज्या पक्षाने युती केलेली आहे त्या पक्षांना संपवण्याचं काम आजपर्यंत भाजपने केलेलं आहे आणि तेच आमच्या बाबतीत सुद्धा तो मोठा प्रयत्न त्यांनी केला आणि थोड्याफार प्रमाणात ते यशस्वी पण झाले आहे.
नाही, तुम्ही जे सांगता तेच बरोबर आहे, कारण की भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत असं ऐकूयात आहे ते की ज्या ज्या पक्षांनी त्यांच्यावर युती केली आहे कालांतराने त्या त्या पक्षांना त्यांनी एकतर बोन्साय करण्याचं काम केलं किंवा कुठेतरी कात्रीत अडक अडकवलंय. तुम्ही जे म्हणताय त्याच्याच बाबतीत मी सांगत होतो.
ऍक्च्युली कसं आहे की भारतीय जनता पार्टीची जी आयडिओलॉजी आहे त्यांना या देशात फक्त दोनच पक्ष ठेवायचे, प्रादेशिक पक्ष हे त्यांना संपवून टाकायचे.
बर
पण जर आपण पाहिलं तर प्रत्येक प्रदेशाचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, वेगवेगळ्या संस्कृती आहेत, वेगवेगळ्या भाषा आहेत. तर त्यामुळे त्यांच्या मनात जे आहे की शत प्रतिशत भाजप, तर असं कधी होईल असं मला वाटत नाही.
बर, नाही, पण म्हणजे ह्या ज्या गोष्टी घडल्यात यामुळे तुम्ही जे म्हणालात की शिवसैनिका संभ्रमात नाहीये, पण मग एकनाथ शिंदे साहेबांबरोबर एक मोठा शिवसेनेचा मतदार आणि शिवसैनिक गेलेला आहे असं चित्र जे दिसतंय, या हे जे चित्र आहे सध्या फक्त दिसणारं चित्र आहे की याच्यात वास्तविकता आहे?
हा, कोण गेलं म्हटलं?
जे शिवसैनिक, मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आणि शिवसेनेचा जो मतदार आहे तो हिंदुत्ववाद ह्या गोष्टीमागे एकनाथ शिंदेच्या बरोबर गेलाय, हे जे चित्र दिसतं ते चित्र आहे की वास्तविक आहे की काय?
मुळात नाही, नाही, अजिबात असं नाही. मुळात शिंदे साहेबांबरोबर जे गेलेले लोक आहेत ते फक्त एक तर आमदार आहेत, खासदार आहेत, मतदार म्हणून कोणी त्यांच्या मागे आज नाहीये.
बर,
ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. जे कोणी गेले आहेत ते काही स्वार्थापोटी गेले आहेत. जे समजा कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील, कोणी पैसे कमवण्याच्या दृष्टीने गेलेले असतील, तर ते लोक फक्त गेले. सामान्य मतदार हा आजही ठाकरेंच्या बरोबर आहे. येत्या निवडणुकीत हे चित्र तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल अशी मी आशा करतो.
तेच म्हणजे एका महाराष्ट्रीयन माणसाला जे आहे ते शिवसेनेच्या बाबतीत आस्था आहे, ही गोष्ट नाकारून चालणार नाही. आपल्याही महाविद्यालयीन जीवनामध्ये आपल्या शिवसेनेबरोबरची जी पाळंमुळं जी होती ती घट्ट होती आणि अजूनही आहेत. फक्त एक आमच्यासारख्यांची एक द्विधा मनस्थिती आहे की भारतीय जनता पार्टी बरोबर एकनाथ शिंदे साहेब गेलेले आहेत आणि ते सध्या तिकडे आहेत आणि काँग्रेस बरोबर सध्या शिवसेना उद्धव ठाकरे गट गेलेला आहे. कारण की शिवसेनेची जी मूळ सुरुवात झाली ती काँग्रेसच्या विरोधापासून झाली असं असं मी मानतो. तर हे सगळं असताना मग अशा अशा काय घटना घडल्या आनंद माऊली की ज्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांना एवढं मोठं पाऊल उचलावं लागलं?
बरोबर. ऍक्च्युली आपण जेव्हा पाहिलं की ह्या सगळे एकोणीसच्या इलेक्शन नंतर रिझल्ट आल्यानंतर ज्या काही घडामोडी घडल्या त्या पूर्ण देशाने पाहिल्या आहेत.
बरोबर.
खरं पाहिलं तर उद्धव साहेबांना कधीही सीएम व्हायचं नव्हतं आणि त्यांचा प्रयत्न हाच होता की सामान्य शिवसैनिक हा मुख्यमंत्री झाला पाहिजे.
बर. बर.
आणि जेव्हा लोकसभेचे तत्पूर्वी विधानसभेच्या पूर्वी इलेक्शन झाले होते तेव्हा अमित शहा हे मातोश्रीवर आले होते आणि दोन राज्यात मोठ्या राज्यात त्यांचा पराभव झाला होता.
बर.
त्यामुळे लोकसभेला त्यांना कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायची नव्हती.
बरं.
त्यामुळे त्यांना महाराष्ट्रात उद्धव ठाकरे ज्या ऑफर दिल्या त्या त्यांनी सगळ्या स्वीकारल्या होत्या. आणि अमित शहानी जो त्यांना शब्द दिला होता की अडीच अडीच वर्षाचा मुख्यमंत्री राहील, हा अत्यंत खरा आहे. कारण हे सगळं झाल्यानंतर उद्धव साहेब मातोश्रीच्या बाहेर येऊन प्रेसमध्ये सुद्धा बोललेले आहेत, त्याचे व्हिडिओ सुद्धा बऱ्याच ठिकाणी व्हायरल झालेले आहेत.
बर. बरोबर, बरोबर, बरोबर. तेच म्हणजे कसं आहे, ओव्हरऑल पिक्चर जे आहे ते खरंच क्लिअर होऊ शकलेलं नाही आणि सध्याचा जो सोशल मीडिया वगैरे जो आहे तो पण या गोष्टींमध्ये फार मोठी भूमिका बजावतो. त्यामुळे नेमकं खरं काय खोटं काय हे समजायला खरंच मार्ग नसतो. पण एक शल्य सगळ्यांच्या मनात आहे, महाराष्ट्रीयन लोकांच्या मनात आहे, ते हेच की कुणाचीही इच्छा नव्हती की अशा प्रकारे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये वितुष्ट यावं.
नक्कीच कोणाचीच इच्छा नव्हती, कारण आपण जर बघाल तर ही जी युती ही आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी तसेच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अटल बिहारीजी वाजपेयी असतील, अडवाणीजी असतील, प्रमोदजी महाजन असतील, गोपीनाथजी मुंडे असतील, यांच्यासारख्या मोठ्या मोठ्या नेत्यांनीही केलेली युती होती.
बरोबर.
आणि ही तुटावी ही सामान्य शिवसैनिकाची तसेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची कोणाचीही इच्छा नव्हती, पण दुर्दैवाने हे घडलंय.
बरोबर, बरोबर. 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 आणि हा एक फार मोठा धक्का पण आहे.
हा खरंच धक्का आहे. आमच्यासारख्या सामान्य शिवसैनिकांना हा खूप मोठा धक्का होता. पण म्हणजे मी जसं मागे बोललो तुम्हाला की बा भारतीय जनता पार्टीचा हा म्हणजे एक प्रकारचा आहे की बरोबर जे अलायन्स केलेले पक्ष आहे त्यांना नेहमी संपवण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर, बरोबर.
पण हा maharashtra आहे, हा बाळासाहेबांनी तयार केलेला shivsena पक्ष आहे, त्यामुळे हा सहजासहजी असा संपवण्याचा जरी ते प्रयत्न करत असेल तर संपणार नाही.
बरोबर.
कारण ठाकरे आणि महाराष्ट्राच्या नागरिकांचं नातं हे जोडलं गेलेलं आहे.
बरोबर, बरोबर. नाही, आमच्या आमच्या सारख्यांची तर इच्छा आनंद माऊली हीच आहे की परत असं काहीतरी घडावं आणि ते अ, त्या दृष्टीने परत हे सगळे shivsena आणि भारतीय जनता पार्टी हे परत एकत्र यावे. ब जी आधीची जी अ, घडी बसलेली होती राजकारणामधली ती अशी विस्कटू नये अशी एक प्रत्येकाची इच्छा आहेच आहे. पण तरी कुठेतरी हे हे बोल.
बरोबर आहे, कारण राज राजकारणात कोणी कोणाचा कायम शत्रू किंवा मित्र नसतो.
बरोबर.
आता भारतीय जनता पार्टीने कधी विचार नसेल केला की त्यांना अशोक चव्हाणना आपल्या पक्षात घ्यावं लागेल, अजित पवारांना आपल्या पक्षात घ्यावं लागेल, हा कधी त्यांनी विचार केला नव्हता. पण आज ते त्यांच्या बरोबर आहे. आणि आम्ही सुद्धा कधी विचार केला नव्हता की आम्हाला काँग्रेस बरोबर जावं लागेल किंवा राष्ट्रवादी बरोबर जावं लागेल, पण आम्ही आज त्यांच्या बरोबर आहोत.
बरोबर.
हे कायम राहील असं नाहीये.
बरोबर, बरोबर.
हे बदल व्हावे ही सामान्य शिवसैनिकांची तसेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची पण इच्छा असेलच.
बरोबर. अगदी सुप्त इच्छा प्रत्येकाच्या मनात आहे. कारण की कुणालाच हे म्हणजे पचनीच पडत नाही अजूनही.
सध्याच्या ह्याच्यात जर बोलायचं झालं तर आम्ही भाजपला सोडलेलं आहे. आम्ही हिंदुत्वापासून दूर गेलेलो नाहीये.
बरोबर, बरोबर. बरोबर.
हिंदुत्व हा शिवसेनेचा उद्धव साहेबांचा श्वास आहे, प्राण आहे.
प्राण आहे.
त्यामुळे त्याच्यापासून आम्ही दूर जाण्याचा प्रश्नच येणार नाही.
बरोबर. बरोबर. कारण की ए एक म्हणजे बेसिक तत्व जे आहे अ, तेच हिंदुत्व आहे ज्याच्यावरती shivsena अ, उभी राहिलेली आहे आणि त्याच एका गोष्टीमुळे shivsena आणि भारतीय जनता पार्टीने एकमेकांची नाळ जुळवून घेतली होती.
बरोबर आहे.
तर ह्या ह्या गोष्टींमुळेच अ, म कारण की आता हा हे एक विचारायचं आनंद माऊली तुम्हाला, की जसं मतदारांमध्ये जसं कारण की भारतीय जनता पार्टी आणि shivsena एकत्र न नांदलेले, एकत्र राहिल्याने आता अ, त्यांच्या विरुद्ध प्रचार करायचा आणि कुठेतरी ते शल्य जसं त्यांना बोचत असेल, तसं अ, नेत्यांना आणि राज्यकर्त्यांना बोचत नसेल का?
नक्कीच पोहोचत असेल, पण परिस्थिती अशी निर्माण झाली आहे किंवा केली गेली आहे भारतीय जनता पार्टीने की त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव जावं लागलं
बरोबर.
आणि त्याचं शल्य राहणारच आहे. त्या त्याबद्दल दुमत असण्याचं कारणच नाहीये.
बरोबर, बरोबर. कारण की हेच हेच जे जाणवतं की अ, म्हणजे अ, हे तत्वांना तिलांजली देऊन केलं गेलेलं आहे. जसं तुम्ही म्हणलात की भारतीय जनता पार्टी जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जाणं किंवा shivsena जी आहे ते उद्धव उद्धव ठाकरे जे आहेत ते काँग्रेस बरोबर जाणं. म्हणजे हे त्यावेळेसच्या तत्वांना तिलांजली देऊन होत- झालेली ही युती आहे.
नक्कीच, म्हणजे मला असं वाटतं की बाबा अटलजींच्या वेळेसची भाजप, त्यानंतर अडवाणीजींच्या वेळेसची भाजप ही आता राहिलेली आहे का, हा मला मुळात प्रश्न आहे. कारण ज्यांच्या विरुद्ध आम्ही आयुष्यभर लढलो, आज ते सगळ्या पक्षातले भ्रष्टाचारी लोक ते त्यांच्या पक्षात घेत आहे. मग आम्हाला हिंदुत्व सोडलं म्हणण्याचा त्यांना अधिकारच नाही, कारण आम्ही हिंदुत्व सोडू शकत नाही.
बरोबर. बरोबर.
आज जरी आमची आयडिओलॉजी थोडी बदल जरी झाला असेल तरी आम्ही आमचं हिंदुत्व कदापि सोडणार नाही आणि कधी सोडलेलं पण नाही.
बरोबर, बरोबर. तर तेच आहे, म्हणजे शेवटी जाणवतं हेच की कुठेतरी असं अ, व्हावं की परत ह्या सगळ्या गोष्टींमधून सगळ्यांना उपरती व्हावी, की ह्या ज्या काही झाल्या, चलो रात गई बात गई, भूल जाए जो एक सपना था, असं म्हणून परत ह्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं, ही मतदारांची आणि तसंच नेत्यांची आणि राज्यकर्त्यांची पण इच्छा आहे, नाही का?
बरोबर आहे. हे भविष्यात कदाचित घडू शकेल अशी आशा करायला आपण हरकत नाही.
वा, त्या ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत. अ, थोडीशी त्या बोला.
कारण आमचे आमचे मतभेद असतील पण मनभेद अजून निश्चितपणे नाहीये.
बरोबर, बरोबर. आणि कसं आहे, सामान्य माणसांना जे आहे ते प्रचारामधले अ, केलेल्या घोषणा, त्यामधले केलेले आरोप, त्यामधले प्रत्यारोप त्या सगळ्या दिसतात. पण कुठेतरी अ, सगळ्यांनाच हे जाणवतं की नाही, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे विघ्न आहेत, हे विघ्न पार पडतील आणि परत भारतीय जनता पार्टी आणि shivsena एकत्र नांदेल.
खरंच आहे. आजचं म्हणजे गेल्या आपण दीड दोन वर्षाचं जर राजकारण सामान्य माणूस जर पाहत असेल तर खरंच त्यांना तिटकारा येण्यासारखंच आहे. त्याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. आपला maharashtra हा सुसंस्कृत maharashtra आहे.
बरोबर.
बिहारसारखं आपल्या राज्यात संस्कृती नाहीये आणि ती होऊ नये त्याच्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी पण प्रयत्न केले पाहिजेत या मताचा मी.
हां. बरोबर. आता अ, उद्या दुसऱ्या चरणाचं जे मतदान होणार आहे त्यामध्ये आपला जो मराठवाडा आहे त्यामधला हिंगोली, नांदेड, परभणी अ, इथलं मतदान उद्या होणार आहे आणि आपलं संभाजीनगरचं जे आहे ते येऊ घातलेलं आहे. तर तेरा तारखेला संभाजीनगरचं आहे.
तेरा तेरा तारखेला.
संभाजीनगरमधून सध्या अ, shivsena उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे साहेब आहेत आणि अ, mahayuti तर्फे अ, आणि म्हणजे शिवसेनेतर्फे भारतीय जनता पार्टी, shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस या युतीतर्फे संदीपान भुमरे साहेबांना तिकीट देण्यात आलेलं आहे.
बरोबर.
खैरे साहेब जे आहेत त्यांना आपण आपल्या महाविद्यालयीन जीवनापासून ओळखतो. जेव्हापासून आपल्याला shivsena आवडायला लागली होती, जेव्हापासून आपण सगळेच शिवसेनेच्या बाबतीत अगदी म्हणजे एक सॉफ्ट कॉर्नर होता आपल्याकडे, त्यावेळेस आपण त्यांचं केलेलं कार्य बघितलेलं आहे.
बरोबर.
तर आता परत त्यांना उमेदवारी दिली. मागच्या वेळेस त्यांचा अगदी निसटता पराभव झाला होता, जलील साहेबांनी, ए I am एमच्या जलील साहेबांनी त्यांचा पराभव केला होता. तर त्यांच्या विधायक कार्यांबद्दल काही माहिती देऊ शकताल का?
निसटतो. नाही, नक्कीच. म्हणजे खरं सांगायला हरकत नाही, मी नगरसेवक म्हणून काम केले म्हणून सांगतो. जेव्हा तुमची पाटी कोरी असते तेव्हा सहजासहजी लोक तुम्हाला निवडून देतात, पण दोन वेळेस आमदार आणि चार वेळेस खासदार हे काम केल्याशिवाय लोक निवडून तुम्हाला देऊ शकत नाही. पहिली वेळ असली तुमची पाटी कोरी असली तर निश्चितपणे लोक विचार करतात हा माणूस चांगला आहे हे, पण चार चार वेळेस खासदार जेव्हा निवडून येतात तेव्हा निश्चितपणे त्यांनी काम केलेलं आहे आणि काम नसतं केलं तर ते इतक्या वेळेस लोकांना लोकांनी त्यांना निवडून दिलं नसतं. राहिला प्रश्न मागच्या टर्मचा, तर मागच्या टर्मचे जे खासदार आहेत इम्तियाज जलील, हे अपघाताने झालेले खासदार आहे.
हो.
हे माझं स्टेटमेंट नाही, ते निवडून आल्यानंतर त्यांनी स्टेटमेंट दिलेलं की मी अपघाताने खासदार झालो. आणि माझा स्पष्ट आरोप असा आहे की हे भारतीय जनता पार्टीच्या मदतीने झालेले खासदार आहेत.
बर बर, हे इंटरेस्टिंग आहे.
कारण की एम I
म्हणजे तुमचा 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 जो होरा आहे तो हर्षवर्धन जाधव जे उभे राहिले होते त्याच्याकडे आहे असं वाटतंय मला.
शंभर टक्के
बर
आणि त्यांच्याबरोबर तर आहेच, हा आपल्या संभाजीनगर शहरापुरता झाला, पण ओव्हरऑल जर बघाल तुम्ही तर एम I am ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे.
बर बर. ह्या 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 गोष्टींना नाही, I don't know म्हणजे ह्याला खरंच बेस आहे की नाही, मात्र ही वदंता नक्कीच आहे.
कारण
आणि जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे भारतीय जनता पार्टी म्हणजे ए I am एमचा उमेदवार उभा राहतो तिथे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली भारतीय जनता पार्टीला मदत होते, असं एक चित्र उभं राहिलेलं आहे किंवा उभं करण्यात यश मिळालेलं आहे.
बरोबर आहे, तुम्ही जे म्हणताय ते एकदम खरं आहे. कारण मुस्लिम समाज हा जो पारंपरिक मतदार हा काँग्रेसचा होता
बरोबर.
आणि त्यात काँग्रेसपासून तो दूर जावा म्हणून ह्यांनी एम I am ला आपलं बी टीम बनवलं आणि त्यांचा छुपा पाठिंबा त्यांना आहे. काही ठिकाणी उघड करतात, काही ठिकाणी छुपा पाठिंबा. त्यामुळे एम I am हा भारतीय जनता पार्टीची बी टीम निश्चित आहे.
आहे. पण आनंद माऊली, जलील साहेबांनी जे काही कार्य केले ते खरंच म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही जर बघताल तर एक शांतता सुद्धा नांदली होती छत्रपती संभाजीनगरमध्ये. त्यांचा फक्त मुस्लिम समाजच असं नाही, तर सर्व धर्माच्या लोकांबरोबर त्यांचं राहणं म्हणजे वागणं आणि त्यांच्या ओळखी, त्यांचा जनसमुदाय प्रचंड मोठा आहे. And he is he is one of the highly educated and polished person as that's what I see.
याबद्दल कोणाचं दुमत नाही. ते पत्रकार म्हणून होते, त्यांनी सभागृहात चांगले प्रश्न मांडले आणि सभागृहातले एक बोलते खासदार म्हणून त्यांची ख्याती झाली.
बरोबर. करेक्ट.
आणि या उलट जर तुम्ही म्हणाल तर खैरे साहेबांचे जर वीस वर्ष पाहिले आपण खासदारकी, तर त्यांनी या शहरासाठी आपली जी पाणी पुरवठा योजना आहे, आता मी नगरसेवक म्हणून काम केलं त्यामुळे मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगू शकतो की आपल्या शहराचं जे पाणी येतं आपल्याला पैठणहून, तर आपण निसर्गाच्या विरुद्ध पाणी आणतोय.
हो. बरोबर.
बाकी जर शहराचा जर आपण हे पाहिलं तर बाकी शहराला ग्रॅव्हिटीने पाणी येतं, आपल्या शहराला पैठण खाली आहे आणि आपलं शहर वरती आहे, त्यामुळे आपल्याला पाणी जे आहे ते चार ठिकाणी लिफ्ट करावं लागतं.
बरोबर. रिव्हर्स. करेक्ट.
आपल्या शहराचं पाणी पन्नास किलोमीटर दुरून पाणी येतं
बरोबर.
आणि आपल्याला चार ठिकाणी हे पाणी लिफ्ट करावं लागतं, त्यामुळे सर्वात महाग पाणी हे आपल्या संभाजीनगरचं आहे. दुसरी गोष्ट, एकोणीसशे सदुसष्ट साली ही योजना पाणी पुरवठ्याची जी लाईन होती ती एमजीपीने हे केली होती, maharashtra जीवन प्राधिकरणने, आणि ती महापालिकेला एकोणीसशे सदुसष्ट मध्ये हँडओव्हर केली, नगरपालिका होती तेव्हा.
बरोबर, बरोबर. हो. हो. बरोबर. बरोबर.
त्यानंतर काय झालं की गेल्या म्हणजे एक सात आठ वर्षापासून निश्चितपणे पाण्याचा प्रॉब्लेम होता. मी जेव्हा नगरसेवक होतो तोपर्यंत पाण्याचा विशेष प्रॉब्लेम नव्हता, म्हणजे साधारणतः हा दोन हजार नऊ दहा पासून सुरू झालेला आहे प्रॉब्लेम.
हां. बरं.
त्याचं कारण असं आहे की त्या लाईनचं जे लाईफ आहे ते शंभर टक्के संपलेलं आहे.
बरं.
आज एक आज एखादा पाईप फुटला की उद्या दुसरा फुटतो, परवा तिसरा फुटतो, चौथा फुटतो, असं हे हे झाल्यामुळे हे पाईपलाईन बदलणं गरजेचं होतं.
हां.
आणि त्यानुसार मनमोहन सिंगजी पंतप्रधान असताना खैरे साहेब विरोधी पक्षात होते तेव्हा, आणि ते असताना त्यांनी या शहरासाठी सातशे साठ कोटी रुपयाची समांतर जलवाहिनीची योजना मंजूर करून आणली.
बरोबर. हो, हो.
आता ती का लांबली किंवा कोणी होऊ दिली नाही किंवा ह्याला भरपूर कारण आहेत, एकटे कोणी एक पक्ष कोणी जिम्मेदार नाहीये निश्चितपणे, पण ही योजना मूळ त्यांनी आणलेली आहे.
बरोबर, बरोबर. बरं. बरं.
त्यानंतर भूमिगत गटार योजनेचा एक प्रोजेक्ट केंद्र शासनातर्फे जो मंजूर करून आणला, ती सुद्धा खैरे साहेबांनी हा मंजूर करून आणला. एम एस सी बीचे ते विविध समित्यावर खासदार असताना त्यांनी काम केलेलं आहे. एम एस सी बीच्या संदर्भातले ग्रामीण भागातले खूप लहान लहान प्रॉब्लेम असतात, ते कुठे हायलाइट होत नाही. आणि त्यांच्या आज जसा मीडिया स्ट्रॉंग आहे तसा त्यांच्या स्ट्रॉंग नव्हता एवढा, ते संसदेत
करेक्ट, करेक्ट. सोशल मीडिया सुद्धा नव्हता.
सोशल मीडिया सुद्धा नव्हता. आणि ते संसदेत बोललेले त्यांची भाषणं, आज कशी परिस्थिती, आज तुम्ही संसदेत एक दोन मिनिटं जरी बोलले तर तुमचा व्हिडिओ लगेच अपलोड होतो, सामान्य लोकांपर्यंत पोहोचतो.
व्हायरल होतो.
पण तेव्हा परिस्थिती तशी नव्हती. अनेक प्रश्न त्यांनी उचललेत.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची जी दंगल जर सोडली तर त्यानंतर आपलं शहर शांत ठेवण्याचा, सामाजिक सलोखा जपण्याचा त्यांनी निश्चितपणे प्रयत्न केलाय. तसेच खैरे साहेब हे धार्मिक वृत्तीचे असल्यामुळे आपल्या जिल्ह्यातच काय, संभाजीनगर जिल्ह्यातच काय, पण पूर्ण महाराष्ट्रातले जेवढे मंदिर आहेत तेवढ्याचा जीर्णोद्धार सुद्धा त्यांनी केलेला आहे.
बरोबर बरोबर. तर परत आपण आपल्या त्याच मूळ मुद्द्याकडे वळूयात, अं, ज्याच्यामध्ये हा जो अं, फूट पडल्यामुळे जी झालेला अं, द्विधा मनस्थिती जी आहे, पण तुम्ही एक स्पष्ट केलं की ही जी द्विधा मनस्थिती जी वाटते किंवा दिसते ती मूळ शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा मतदारांमध्ये नाही असं तुम्ही सांगताय.
अजिबात नाही, अजिबात नाही.
Very good. तर तेच अ, अ, ह्या सगळ्या गोष्टींचा शेवटी असा काहीतरी निष्कर्ष व्हावा की हे स-, हे सगळे परत एकत्र यावेत, भारतीय जनता पार्टी आणि shivsena पूर्णपणे एकत्र यावी आणि आमची आणि सगळ्याच, अ, कार्यकर्त्यांची किंवा मतदारांची आणि सामान्य नागरिकांची हीच इच्छा आहे की परत एकदा तेच उद्धव साहेब ठाकरे आणि, अ, भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे एकत्र दिसावेत, त्यांच्याबरोबर एकनाथ शिंदे असावेत, शक्य झाले तर अजितदादा पवार हे असावेत, सगळ्यांनी एकत्र नांदावं आणि महाराष्ट्राचा विकास करावा. आनंद माऊली, आज तुम्ही आलात आणि इतकी सांगोपांग चर्चा केलीत, तुमचे मुद्दे मांडलेत आणि, अ, चंद्रकांत खैरे साहेबांनी काय काय विधायक कार्य केली त्याबद्दलही तुम्ही आम्हाला माहिती दिली, याबद्दल धन्यवाद. मी आशा करतो की असेच तुम्ही आमच्याबरोबर परत एकदा जॉईन होताल आणि परत आपण ह्या गो-, चर्चांमध्ये भाग आमच्याबरोबर भाग घेत राहताल आणि आपण अशाच चर्चा करत राहू. धन्यवाद आणि जय maharashtra.
निश्चित. धन्यवाद, धन्यवाद. जय maharashtra.
Thanks for watching the video. Please press like and comment on this video. Subscribe to our channel Desi Indian Facts. Don't forget to press bell icon to get our upcoming video notifications. Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.